कुरुल जिल्हा परिषद गणात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. मात्र यंदाची निवडणूक ही केवळ राजकीय पक्षांची नसून ती जनसामान्यांच्या अस्मितेची ठरणार असल्याचं चित्र दिसत आहे. याचं कारण म्हणजे कुरुल परिसरातून ॲडव्होकेट विठोबा पुजारी यांनी सर्वसामान्य जनतेतून निवडणूक लढवावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कुरुल जिल्हा परिषद गणात राजकीय हालचालींना वेग आलाय. गावगावी होणाऱ्या बैठका, जनसंवाद आणि प्रत्यक्ष भेटीगाठींमधून एकच नाव सध्या चर्चेचं आहे, ते म्हणजे ॲडव्होकेट विठोबा पुजारी. आमच्यातील माणूस आणि आमच्यासाठी लढणारा नेता अशा शब्दात स्थानिक जनता आपल्या भावना व्यक्त करते. पक्षीय राजकारणापेक्षा जनतेचा उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे. भूमिपुत्र असल्यामुळं परिसरातील प्रश्नांची सखोल जाण त्यांना आहे. शिक्षण आणि रोजगारांच्या प्रश्नावर स्पष्ट भूमिका ते घेतात. ॲडव्होकेट विठोबा पुजारी यांच्याबद्दल वाढता जनपाठिंबा पाहता प्रस्थापित राजकीय पक्षांच्या गोटात आता चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. जनतेच्या या आग्रहावर आता ॲडव्होकेट पुजारी काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण कुरुल परिसराचं लक्ष लागलं आहे.